नमस्कार, मी अंकिता. Ankita's Recipesमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण उन्हाळी वाळवणातले पदार्थ बनवणार आहे. त्यातला मी आज एक पदार्थ बनवणार आहे. आपल्याकडे कुठल्याही शुभ कार्याची सुरुवात ही सांडगे बनवण्यापासून केली जाते. आज आपण मिक्स डाळीचे सांडगे बनवणार आहोत. इथे मी तूर डाळ घेतली, चणा डाळ, मुगाची डाळ, सफेद उडदाची डाळ. आपण कुठली पण डाळ घेऊ शकतो, मटकीची, लाल मसुराची. आता या सर्व डाळी मिक्स करून घेऊयात आणि भिजत ठेवणार आहोत रात्रभर. डाळी एकदम अशा स्वच्छ पाण्याने धुवायच्या, त्याला जे कस राहते ती पूर्णपणे केमिकल निघून जाते आणि सांडगे एकदम छान होतात. आता आपण अशी स्वच्छ दोन तीन पाण्याने धुवून घेतले. आता पा डाळीच्या वरती येईल इतकं पाणी टाकायचं आणि डाळ रात्रभर भिजत ठेवायची चार ते पाच तास. इथे आपली डाळ अशी एकदम छान अशी भिजली आहे. जास्त वेळ पण नाही भिजत ठेवायची, नाहीतर तिचा असा आंबेलसारखा वास आल्यासारखं होतं मग सांडग्यांमध्ये. आता ती डाळ अशी पूर्ण चाळणीमध्ये आपण निथळवून घेणार आहोत. तिच्यामध्ये थोडंसं पण पाणी नाही ठेवायचं. आप तुमच्याकडे पुरणाची चाळण कुठला पण कपड्यावरती सुकवली तरी चालते. आता आपण ही डाळ अशी मिक्सरला बारीक करून घेतले सर्व. लाल मिरची, लसूण, जिरे, हिरवी मिरची हे सर्व आता आपण मिक्सरला बारीक करून घेणार आहोत. आपली डाळ तिथे सर्व डाळ अशी मिक्सरला थोडीशी जाडसरच ठेवायची, एकदम बारीक नाही करायची आणि पाणी न टाकता वाटण करायचे. इथे टाकूयात हळद, चवीनुसार मीठ टाकूयात, हिंग टाकूयात. आता हिंगाने पण एकदम मस्त टेस्ट येते. हे सर्व असं मिक्स करून घ्यायचं. कस्तुरी मेथी, कोथिंबीर हे सर्व टाकून आपण असं छान मिक्स करून घ्यायचं आणि याचे वडे बनवून सांडगे बनवून घ्यायचे. एकदम असे आपल्याला आवडतात तसे सांडगे तोडायचे, छोटे छोटे मस्त आणि एकदम छान असे कडकडीत उन्हामध्ये वाळून घ्यायचे सांडगे. खड खळखळ आवाज येईपर्यंत असे मस्त सुकून घ्यायचे. तुम्ही पेपरवरती टाकले तरी पेपरवरती खूप लवकर सुकतात. इथे आपले सांडगे असे एकदम छान मस्त वाळून सुकून झालेत. कशी वाटली तुम्हाला रेसिपी नक्की कमेंट करून सांगा. आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा. अशाच नवनवीन रेसिपी बघण्यासाठी धन्यवाद.